नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
काळूबाई देवीच्या दर्शनावरून परतताना महिलांची पीकअप दहा फूट खोल कोसळून एक महिला ठार व तेरा जखमी. तळेरान, तालुका जुन्नर येथील काळूबाई देवीच्या दर्शनावरून परतत असताना शिंदळदरा वळणावर पिकअप वाहन दहा फूट खोल उलटल्याने झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असून तब्बल तेरा जण जखमी झाले आहेत. हा अपघात मंगळवारी सप्टेंबर तीस दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला. याची माहिती ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एल जी थाटे यांनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार पिंपळगाव जोगे परिसरातील लोहकरवाडी, गवारवाडी आणि वाघ्याची वाडी येथील काही महिला पिकअप क्रमांक एम एच चौदा जे एल अठ्ठावन्न अडोतीस मधून तळेरान येथे काळूबाई देवीच्या दर्शनाला गेल्या होत्या. दर्शन करून परत येत असताना अरुंद रस्त्यावर शिंदळदरा वळणावर वाहन गवतातून घसरून दहा फूट खोल उलटले. अपघातात कविता विठ्ठल गवारी, वय पस्तीस, राहणार पिंपळगाव जोगे यांचा मृत्यू झाला असून तेरा जण जखमी झाले आहेत. त्यापैकी चार ते पाच जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी बगाडवाडी, सीतेवाडी मढ परिसरातील ग्रामस्थांनी तातडीने धाव घेत जखमींना बाहेर काढले व रुग्णालयात हलवले. गोदाबाई भालचिम, वय पन्नास वर्षे, वैष्णवी गवारी, वय अठरा वर्षे, अमिता लोहकरे, वय पंचवीस वर्षे, वैशाली गवारी, वय अठ्ठेचाळीस वर्षे, लक्ष्मी भालचिम, वय तीस वर्षे, झुंबरबाई लोहकरे, वय पंचावन्न वर्षे, जिजाबाई भालचिम, वय पंचेचाळीस वर्षे, हर्षल भालचिम, वय पाच वर्षे, दीक्षा लोहकरे, ईश्वरी भालचिम, सोनाली भालचिम, नंदाबाई भवारी, समीर लोहकरे अशी अपघातात जखमी झालेल्या महिलांची नावे आहेत. पोलिसांनी अपघाताचा पुढील तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी अपूर्वा धायबरसोबत Thalak ghadamod.